आष्टा या ठिकाणी नगर परिषदेच्या काही स्वच्छता घंटागाड्या अनेक दिवसांपासून बंद पडल्या असून त्यामुळे ठेकेदार आणि प्रशासक यांच्यात समन्वय शून्य असल्याचे दिसत आहे.
आष्टा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज देसाई आणि आरोग्य निरीक्षक आर एन कांबळे यांच्यासमोर काल स्वच्छता ठेक्यावरील कर्मचाऱ्यांनी पगारवाढीसाठी नगर परिषदेसमोर काही काळ ठिय्या आंदोलन केले, तर त्यांनी काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. दुसऱ्या बाजूस सात ते आठ घंटागाड्या मेंटेनन्स अभावी बंद पडल्या आहेत. अशी अवस्था असताना देखील ठेकेदार आणि त्यांचे कर्मचारी प्रशासक मुख्याधिकारी यांचा फोन उचलत नाही. याचाच अर्थ त्यांना जुमानत नाही असाच होत आहे. N T V news Marathi, Ashta, Sangli.